मम्मी, हमारी टीम जीत गई.
हा.
हमारी टीम.
काय मैं बोलू, पूजा उधर ही, मैं बोल उधर रस्ता देख तेरा. तर बघा, माझी बहीण आलेली आहे बाळाला घेऊन. अरे, उसके मुंह पे झाकना ऐसा उजाला गिर रहा रहेगा रे बच्चे.
चलो चलो.
चला.
इकडे इथे ठेवा. एक मिनिट इकडे.
पाहून झालं काय आलं?
थांबा म्हणतात हो.
या माता दी.
ते पाय धुवून घ्या.
या इकडे. इथे ठेव.
तिथं नळ आहे.
तर ये, welcome welcome.
अंदर वर, अंदर.
आमचं बाळ घरी आलेलं आहे.
ते स्वागत आहे का नाही आमच्यासाठी?
बघा आमचे बाल.
तोंड होते.
ए, सो गए क्या? ए बिल्लू,
ऐक.
ए साथ लगा नको.
उन्होंने बाद में अभी याच रहने ना आठ दिन. हम्म. कोण आय बोलतो वहाँ घर में कौन बनाना.
तर बघा, आम्हाला कमेंट करून सांगा मुलगा आहे का मुलगी आहे. नक्कीच मी सांगते तुम्हाला नंतर ना मग.
तो बाउन्स.
अले, ले, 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 ले. ची, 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 ची. हम्म. हस रहा है क्या? बघा कसं आहे, गुलाबी गुलाबी.
बघा, ह्याला आता किंमत कमी झालेली आहे, आता रेट वाढलेला आहे त्याचे, त्याच्यामुळे आता इथं घरी आणलेलं आहे मी. आणि ह्याला इकडे पाठवायचे आहेत, ह्याला इकडे आणायचे आहेत.
मी राहते का
काय ह्याचं नाव मंगू आहे का नाव चंगू आहे? एक- हा चंगू चंगू गोरा आहे, मंगू काळा आहे आणि टंबरू हे मोठा आहे.
मंगू चंगू.
ए, काय झालं रे?
बघा आता ह्याला कपडे कसे घातलेत.
उसको बहुत ये होने पकड़े काढ़ेंगे बोले बहुत जब से पैक बैठे हैं.
हाँ, क्या हो गया?
जाजू अंकल आहे.
रोनी के पापा ने
हा, बसा.
कौन
पहचान दिए उन्होंने पहचान रहे. उनके छोटे भाई है,
म्हणून पाहिजे, मैं कसा पाहिजे ना.
क्या?
उनके छोटे भाई बोले उन्होंने, और इन्होंने उनका बेटा और दो
हम्म.
हा, दोनों दोनों सेम आहे, दोनों टी वन आहे.
दोस्त हो गाड़ी वाले.
तर बघा, हे आमचे आहेत जिजू.
ये अलग आहे.
जिजू, कॉंग्रॅच्युलेशन
काय किती आहे?
Thank you.
बारावी.
म्हणजे हा वाजले.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे त्यांचे सख्खे भाऊ आणि हे बहिणीच्या नणंदचा मुलगा आणि हा चा मोठा मुलगा, हा सगळ्यात मोठा मुलगा.
हे कुठला साईड घेतला? सायन्स घेतलं. मस्त.
हे कोण आहे? हे फ्रेंड आहे जीजूचे. तर आता पूजाची सासू अजून यायची आहे. काय उठलं उठलं.
चंगू उठलाय, चंगू उठलाय.
वा, वा,
मंगू इकडे.
आलाय मुंगू मला पाया लागून घेतलाय.
जयू काय क्या हुआ?
आला की मला नाना पाहतो.
देखा ना टोपी उसकी, गर्म लगे उसको.
काय ही? हा, तेच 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 लागले मग त्याला.
क्या देखिए ना,
इथं ना सायकल लागले.
पेट में से बांध देते
ओ बांधे कितने सारे सो काले काले.
डॉली
उसको कुत्ते का भुकने का आवाज चला रही है. मेरे को देना एक बार उसको,
मोबाईल रख देंगे ना,
नीचे बैठ.
मेरा वीडियो.
कसं बी हे बैठा नीचे बैठो.
हो हो, तिकडं बघ, तिकडं बघ. स्माइल कर, स्माइल.
नको बोल रहा हूँ तेरे पास.
नो,
ए बाहर जाने टाइम हो गया होगा, छह बजे.
कितू सा बच्चा है ये, कितू सा है.
डॉली का
बघा फ्रेंड, सगळे भांडायला लागले तर मला दे, मला दे म्हणून.
झिंगा है झिंगा.
आणि रात्री रडायला लागले की तू घे, मी घे. ए होट देख ना, होट देख बाबू.
ए ए माँ जीजी मुंडी ये छोड़ा है छोड़ा अरे मैं पकड़ी पूरा उन्हें हाथ रखी क्या मैं क्या पागल हूँ क्या?
<laughs> बाबू अच्छा है,
चल फिला खा उसको, मम्मू खाला उसको, बड़ा भैया है
अच्छा है बाबू, तेरे जैसा है क्या?
पापा के वो क्या बोलता है, मैं पापा पास जाने का है.
तू.
पाउन दे उसके कुछ लाल लाल.
हाँ, मैं जाने वाला पापा के पास.
ए क्या क्या क्या?
देखो देखो देखो.
ए चुप है.
ये नको रे, थोड़ी.
हे बघा फ्रेंड्स, काय कुटाणा झाला इकडं. माझ्या रूममधलं बेडरूम बेडरूममधलं खाट घेऊन जायचं होतं इकडचं, तर बघा एवढा पसारा निघाला माझ्या सूटकेसमधला. आणि ते काय झालं, ती खाट घेऊन जायची होती ना माझ्या रूममधली, तर इथली माझी ती बेड घेऊन गेलेत खाली, मी तुम्हाला दाखवते. आणि मग ते जिजू वगैरे आलते आणि जिजूचे भाऊ, तर ते दोघं घेऊन चालले होते. आणि माझं बॉडी लोशन ते ब बेडवरच होतं, मग ते म्हणजे मोकळं करताना ते खाली पडलं आणि ते बेडचं ते पाय असतं ना, ते माझ्या बॉडी लोशनवर पडले. हे बघा <coughs> अशी हालत झाली माझ्या बॉडी लोशनची, किती नाच झालाय. चला आता सगळ्यांच्या हाताला पायाला पुसून घेते, ते परत नाही भरत ह्याच्यामध्ये.